मृद व जलसंधारण मंत्री नामदार संजय राठोड यांना मातृशोक. राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री तथा यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार संजय राठोड यांच्या मातोश्री प्रमिलादेवी दुलीचंद राठोड यांचे वृद्धापकाळाने वयाच्या 85व्या वर्षी सोमवार दिनांक 10 नोव्हेंबर रोजी दुःखद निधन झाले आहे. त्यांच्या निधनामुळे राठोड कुटुंबियावर शोककळा पसरली असून परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. अंत्यविधी बुधवार दिनांक 12 नोव्हेंबर रोजी सकाळी 10 वाजता त्यांच्या मूळ गावी शिवपुरी, पौर इजारा, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ येथे पार पडणार आहे. राठोड कुटुंबियांनी आयुष्यभर साधेपणा, संस्कार आणि सामाजिक जाणीवा जोपासणाऱ्या मातोश्री प्रमिलादेवींच्या स्मृतींना आदरांजली वाहिली आहे. त्यांच्या निधनाने समाजातील एक प्रेमळ, संयमी आणि आदर्श व्यक्तिमत्व हरपल्याची भावना व्यक्त होत आहे.